आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर इथल्या सर्किट बेंचचं उद्घाटन उद्या सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत होणार आहे. या सर्किट बेंचचा लाभ कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्यांना होणार असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासह मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक अराधे आणि इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सर्किट बेंच हे तात्पुरत्या स्वरूपाचं न्यायपीठ असून गरजेनुसार त्यासमोर खटले चालवले जातात. नागपूर महानगर ताल साधना समूह, धरमपेठ गृहनिर्माण सहकारी संस्था मर्यादित आणि सप्तक नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानं दिवंगत ॲडव्होकेट शांताराम पंत खिरवडकर स्मृती द्विदिवसीय संगीत समारोह 2025चं आयोजन आज आणि उद्या करण्यात आलं आहे. या महोत्सवाचं हे 19वं वर्ष असून दिवंगत शांताराम पंतजींचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे. IT park Gayatri Nagar इथल्या कवी कुलगुरू कालिदास सभागृह इथं आयोजित या कार्यक्रमात गायन आणि वादनाचे सुंदर सादरीकरण केलं जाईल. नागपूर इथल्या क्रमांक 2 महाराष्ट्र एअर स्क्वॉड्रन NCC संचालनालय महाराष्ट्राच्या वतीनं 7 ते 16 ऑगस्ट दरम्यान सावनेर नागपूर इथं वायुसैनिक आंतरगट स्पर्धा 2025 यशस्वीरित्या आयोजित केली गेली होती. या कार्यक्रमात मुंबई, पुणे आणि नागपूर इथल्या कॅडेट्सनं सहभाग नोंदवला आणि त्यांचं कौशल्य, शिस्त आणि स्पर्धात्मक भावना प्रदर्शित केल्या. मूलभूत विज्ञानात उच्च शिक्षणाकरिता गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर सहाय्य मिळावं याकरिता मराठी विज्ञान परिषदेनं शिष्यवृत्ती योजना 2016पासून सुरू केली. याकरिता भौतिक, रसायन, जीवशास्त्र आणि गणित या प्रत्येक विषयातील दोन विद्यार्थ्यांची निवड केली जाते. 2025-26 शैक्षणिक वर्षात MSc MA गणित या अभ्यासक्रमाचे प्रथम वर्षातील विद्यार्थी 15 सप्टेंबर 2025पर्यंत अर्ज करू शकतात. अधिक माहितीकरिता mavipa.org/science-maths-scholarship2025 या संकेतस्थळावर क्लिक करावे. गडचिरोलीसह जिल्ह्याच्या विविध तालुक्यांमध्ये आज मध्यरात्रीपासून सकाळपर्यंत जोरदार पाऊस पडला. यामुळे नद्या आणि नाल्यांना पूर आला असून अहेरी तालुक्यातील मार्गावरील वाहतूक बंद आहे. मागील 24 तासात सिरोंचा तालुक्यात सर्वाधिक 116.4 मिलीमीटर पावसाची तर अहेरी तालुक्यात 92 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली. प्रादेशिक हवामान विभागाद्वारे वर्तविण्यात आलेल्या अंदाजानुसार विदर्भातील गडचिरोली, यवतमाळ जिल्ह्यात एक किंवा दोन ठिकाणी मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. दरम्यान आज विदर्भात कमाल तापमान ब्रह्मपुरी इथं 33.6 तर किमान तापमान वाशिम इथं 24.4 अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.